कानिफनाथ महाराजांची कृपा मिळण्याआधी येतात हे संकेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक. मनात अचानक शांतता येणे. कानिफनाथ महाराजांची कृपा मिळण्याआधीचा पहिला संकेत म्हणजे भक्ताच्या मनात अचानक शांतता निर्माण होणे. बाह्य परिस्थिती जशीच्या तशी असते, अडचणीही संपलेल्या नसतात, तरीही मनात एक वेगळा स्पर्शभाव तयार होतो. जे प्रश्न सतत डोक्यात घोळत असतात ते हळूहळू शांत होऊ लागतात. भक्ताला एखाद्या अदृश्य शक्तीचा आधार मिळाल्यासारखे वाटते. ही शांतता आळशीपणातून आलेली नसते, तर आतून उमटलेल्या विश्वासाची असते. हा विश्वास सांगतो, जे होईल ते चांगलंच होईल. हा कानिफनाथ महाराजांच्या कृपेचा पहिला सूक्ष्म पण खोल संकेत असतो. भाग दोन. नामस्मरणाची ओढ वाढणे. कृपा जवळ आली की भक्ताच्या मनात आपोआप नामस्मरणाची ओढ वाढते. कोणी सांगितले नसतानाही कानिफनाथ महाराज हे नाव ओठांवर येऊ लागते. काम करताना, चालताना किंवा एकटे बसले असताना सहज नामस्मरण सुरू होते. हे जबरदस्तीने केलेले नसते, तर अंतःकरणातून उमटलेले असते. जप करताना वेळ कसा जातो ते कळत नाही. भक्ताला वाटू लागते की हे नामच त्याला आधार देत आहे. हा संकेत अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण जिथे नाम आहे तिथेच महाराजांची कृपा हळूहळू प्रकट होते. भाग तीन. जुन्या सवयी आपोआप सुटू लागणे. कानिफनाथ महाराजांची कृपा मिळण्याआधी भक्ताच्या जीवनातील चुकीच्या सवयी आपोआप सुटू लागतात. कोणी जबरदस्ती करत नाही, उपदेशाचीही गरज भासत नाही. राग, नकारात्मक विचार आणि वाईट संगत यापासून मन दूर जाऊ लागते. ज्या गोष्टींमध्ये पूर्वी आनंद वाटायचा त्यात आता रस उरत नाही. याचा अर्थ भक्त अचानक महान बनतो असे नाही, पण त्याची दिशा निश्चितच बदलते. हा बदल हळूवार असतो, पण खोलवर परिणाम करत असतो. महाराज भक्ताला आधी आतून शुद्ध करतात, त्यानंतरच बाह्य कृपा देतात. भाग चार. संकट असूनही तक्रार कमी होणे. कृपा जवळ आली की संकटे असतानाही तक्रारी कमी होऊ लागतात. परिस्थिती कठीण असते, पण माझ्याच बाबतीत असं का, हा प्रश्न मनात येत नाही. त्याऐवजी महाराजांना सर्व माहिती आहे हा भाव दृढ होतो. भक्ताच्या बोलण्यात कृतज्ञता वाढते. अगदी लहान गोष्टींसाठीही तो आभार मानू लागतो. ही अवस्था म्हणजे भक्तीची परिपक्वता असते. कानिफनाथ महाराज अशा भक्तांवर विशेष प्रसन्न होतात.
कारण तो दुःखातही विश्वास टिकवून ठेवतो. तक्रार न करता सहन करण्याची ही शक्ती मोठा संकेत मानला जातो. भाग पाच. स्वप्नात किंवा आठवणीत महाराज येणे. कानिफनाथ महाराजांची कृपा मिळण्याआधी अनेक भक्त स्वप्नात किंवा अचानक आठवणीत महाराज जाणवू लागतात. स्वप्न स्पष्ट नसले तरी त्यातून अपार शांतता मिळते. कधी फक्त भगवे वस्त्र, कधी पादुका, तर कधी एखादा शब्द दिसतो किंवा ऐकू येतो. कधी स्वप्न नसते, पण दिवसभर महाराजांची आठवण सतत मनात राहते. हे मनाचे खेळ नसून कृपेची चाहूल असते. महाराज भक्ताला मानसिक आधार देण्यासाठी आधी अंतर्मनात प्रकट होतात. हा संकेत ओळखला तर भक्ताचा विश्वास अधिक दृढ होतो. भाग सहा. योग्य माणसांची भेट होणे. कृपा जवळ आली की आयुष्यात योग्य माणसे भेटू लागतात. चांगला सल्ला देणारी व्यक्ती, मार्गदर्शन करणारा गुरु किंवा सकारात्मक ऊर्जा देणारा कोणीतरी अचानक आयुष्यात येतो. हे सर्व योगायोग वाटतात, पण ते केवळ योग नसून महाराजांचे नियोजन असते. कानिफनाथ महाराज भक्ताच्या आयुष्यात योग्य व्यक्ती पाठवून त्याचा मार्ग सुकर करतात. कधी एखादं वाक्य तर कधी एखादी भेट संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकते. हा संकेत सूक्ष्म असतो, पण परिणाम अतिशय खोल असतो. भाग सात. एकांताची आवड वाढणे. कृपा मिळण्याआधी भक्ताला एकांताची ओढ वाटू लागते. गोंगाट, वादविवाद आणि निरर्थक चर्चा यापासून मन दूर जाऊ लागते. शांत बसावे, विचार करावा आणि नामस्मरण करावे असे वाटू लागते. याचा अर्थ भक्त समाजापासून तुटतो असे नाही, तर तो स्वतःशी जोडला जातो. कानिफनाथ महाराज भक्ताला आतल्या प्रवासासाठी तयार करतात. हा एकांत भीतीदायक नसून समाधान देणारा असतो. जिथे मन स्वतःशी संवाद साधू लागते, तिथेच कृपा कार्य करू लागते. भाग आठ. लहान लहान अडचणी सुटू लागणे. मोठी कृपा मिळण्याआधी लहान लहान अडचणी सुटू लागतात. अचानक अडकलेली कामे पूर्ण होतात. रखडलेला फोन येतो किंवा योग्य वेळी योग्य मदत मिळते. भक्ताला आश्चर्य वाटते, हे कसं घडलं? या छोट्या अनुभवांमुळे विश्वास अधिक दृढ होतो. कानिफनाथ महाराज आधी भक्ताला खात्री देतात की तो एकटा नाही. हे छोटे चमत्कार म्हणजे येणाऱ्या मोठ्या कृपेची नांदी असते. जो भक्त हे संकेत ओळखतो तो अधिक श्रद्धेने मार्गक्रमण करतो.
भाग नऊ. अंतःकरणातून प्रार्थना होणे. कृपा जवळ आली की प्रार्थनेचे स्वरूप बदलते. मागण्या कमी होतात आणि संवाद वाढतो. भक्त महाराजांशी मन मोकळे करून बोलतो. शब्द नसले तरी भावना असतात. डोळ्यातून आपोआप अश्रू येतात, पण ते दुःखाचे नसून हलकेपणाचे असतात. ही प्रार्थना दिखाव्याची नसते, तर खरी आणि मनापासून केलेली असते. कानिफनाथ महाराज अशा प्रार्थनेला पटकन प्रतिसाद देतात, कारण ती अहंकारातून नाही तर शरणागतीतून जन्मलेली असते. भाग दहा. अहंकार हळूहळू कमी होणे. कृपा मिळण्याआधी भक्ताचा अहंकार हळूहळू कमी होऊ लागतो. मी या भावाऐवजी महाराज हा भाव दृढ होतो. यश मिळाले तरी गर्व होत नाही आणि अपयश आले तरी भक्त खचून जात नाही. ही समतोल अवस्था फार महत्त्वाची असते. कानिफनाथ महाराज अहंकारी भक्ताला नाही तर नम्र भक्ताला उचलून धरतात. जेव्हा भक्त स्वतःला लहान समजतो तेव्हाच गुरुकृपा त्याला खऱ्या अर्थाने मोठे बनवते. हा बदल कळत नकळत घडतो, पण त्याचा परिणाम कायमस्वरूपी असतो. भाग अकरा. जुने प्रश्न नव्या दृष्टीने दिसणे. कृपा जवळ आली की जुनेच प्रश्न नव्या दृष्टीने दिसू लागतात. जे आधी समस्या वाटायचे ते आता शिकवण वाटू लागतात. भक्त मनात विचार करतो, हे सगळं माझ्या भल्यासाठीच घडलं असावं. ही दृष्टी बदलणे हा मोठा संकेत आहे. कानिफनाथ महाराज परिस्थिती बदलण्याआधी भक्ताची दृष्टी बदलतात. एकदा दृष्टी बदलली की दुःखाचे ओझे हलके होते. हा बदल आतून सुरू होतो आणि बाह्य जीवनावरही परिणाम घडवतो. भाग बारा. कृपा मिळण्याआधी भक्ताच्या मनात सेवा करण्याची भावना निर्माण होते. कोणाचे दुःख कमी करावे, कोणाला मदत करावी असे वाटू लागते. ही सेवा प्रसिद्धीसाठी नसून अंतःकरणातील समाधानासाठी असते. कानिफनाथ महाराज सेवा भक्ताला अत्यंत महत्त्व देतात, कारण जिथे सेवा असते तिथे स्वार्थ नसतो. भक्त जितकी सेवा करतो तितका तो महाराजांच्या अधिक जवळ जातो. ही सेवा कृपेचे दार उघडणारी किल्ली ठरते. भाग तेरा. भीती कमी होणे. कृपा जवळ आली की भविष्याची भीती कमी होते. पुढे काय होईल हा प्रश्न मनाला त्रास देत नाही. भक्ताला वाटू लागते की काहीही झाले तरी महाराज आपल्या सोबत आहेत. ही निर्भयता बाहेरून आलेली नसून आतून निर्माण झालेली असते. संकटे येतात पण त्यांची दहशत वाटत नाही. कानिफनाथ महाराज भक्ताला धैर्य देतात, कारण धैर्याशिवाय कृपा टिकत नाही. भीती कमी होणे म्हणजे विश्वास वाढल्याचे स्पष्ट लक्षण दिसते. भाग चौदा. शरणागतीची पूर्ण अवस्था. सर्वात शेवटचा आणि सर्वात मोठा संकेत म्हणजे संपूर्ण शरणागती.
भक्त मनापासून म्हणतो, महाराज जे योग्य असेल तेच घडू द्या. इथे मागण्या संपतात आणि स्वीकार सुरू होतो. ही अवस्था आली की कृपा थांबत नाही. कानिफनाथ महाराज अशा भक्ताला कधीच सोडत नाही. शरणागती म्हणजे हार मानणे नाही, तर विश्वासाची सर्वोच्च पायरी आहे. जिथे शरणागती असते तिथेच खरी गुरुकृपा प्रकट होते. या व्हिडिओमधून तुम्हाला नाथकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये ओम नमो आदेश लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.